उरणमध्ये भाजपविरोधात शिंदेसेनेचा एल्गार, अतुल भगत यांची पत्रकार परिषद. उरणमध्ये भाजपच्या स्थानिक नेतृत्वाविरोधात शिंदेंची शिवसेना आक्रमक झाली असून माजी जिल्हा प्रमुख अतुल भगत यांनी पत्रकार परिषद घेऊन पक्षाची अधिकृत भूमिका स्पष्ट केली. उरण पनवेल परिसरात भाजप उमेदवारांसाठी शिंदे सेनेच्या उमेदवारांना अर्ज मागे घेण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र पक्षातील सहा उमेदवारांनी हे आदेश धुडकावून लावल्याने भाजप शिंदे सेना यांच्यातील तेढ उघडपणे समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर आमदार महेंद्र थोरवे यांच्या मनमानी आणि हुकुमशाही कारभाराविरोधात तसेच आमदार महेश बालदी यांच्या आडमुठ्या धोरणाला शिंदे सेनेने तीव्र विरोध दर्शवला. महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांपूर्वीच अतुल भगत यांना जिल्हा प्रमुख पदावरून हटवून विनोद साबळे यांची प्रभारी नियुक्ती करण्यात आली होती. यानंतर शिंदे सेनेच्या चाळीस पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे देत संताप व्यक्त केला. शिंदे सेनेचा स्वाभिमान आणि स्थानिक कार्यकर्त्यांचा सन्मान अबाधित ठेवण्यासाठी संघर्ष सुरू राहील असा निर्धार अतुल भगत यांनी व्यक्त केला. विठ्ठल ममताबादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.